महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीच्या निकालाबद्दलचे प्रश्न संपलेले नसताना विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी याच्याबद्दल आयोगाला काही उत्तरं मागितलेली आहेत, पण ती येणं अजून बाकी आहे. आणि त्याच्या आधीच निवडणूक आयोगाचा कारभार नेमका कसा चालू आहे आणि पारदर्शकता वाढवण्याच्या ऐवजी काही गोष्टी जनतेपासून लपवण्यासाठी निवडणूक आयोगाची धावपळ कशी सुरू आहे याच्याबद्दलचं एक अत्यंत महत्त्वाचं अपडेट तुम्हाला देण्यासाठीचा हा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ पूर्णपणे बघा आणि अधिकाधिक लोकांच्यापर्यंत पोहोचवावा ही सुरुवातीलाच विनंती, कारण आयोगाच्या या कारभाराबद्दल जे चालू आहे त्याची चर्चा मुख्य माध्यमांच्या मध्ये म्हणावी तितकी होत नाहीये आणि याच्यातला जो सगळा सिक्वेन्स आहे तो इतक्या वेगानं घडलेला आहे की त्याच्याबद्दल खरं तर स्वतंत्र चर्चा होणं आवश्यक आहे. डिसेंबर महिन्यामध्ये देशाच्या निवडणूक आयोगानं जे एकोणीसशे एकसष्टचे आपले इलेक्शन कंडक्ट रूल आहेत त्याच्यामध्ये एक महत्त्वाचा बदल केला आणि सगळीच कागदपत्र जी आहेत ती जनतेला उपलब्ध नसतील तर त्याच्यातली काही ठराविकच स्पेसिफिकली मेन्शन केली गेलेलीच कागदपत्र आयोगाला जनतेला उपलब्ध करून देणं हे भाग असेल असा एक तातडीचा बदल जो आहे तो निवडणूक आयोगानं आपल्या नियमांमध्ये केलेला आहे आणि तो ज्या पार्श्वभूमीवरती केलेला आहे ते खूप महत्त्वाचं आहे. नऊ डिसेंबर दोन हजार चोवीसला पंजाब आणि हरियाणाच्या हायकोर्टानं एक अत्यंत महत्त्वाचा निकाल दिला. एक आर टी आय ॲक्टिव्हिस्ट होते प्राचा नावाचे, त्यांनी हरियाणामधल्या निकालाबद्दल संशय व्यक्त करत तिथल्या काही गोष्टी म्हणजे C C T V recording असेल मतदान केंद्रावरचं आणि इतर कागदपत्र ही आयोगाकडनं आपल्याला मिळावीत याच्याबद्दलची एक याचिका केली होती. नीट ऐका, हायकोर्टानं त्यांच्या बाजूनं निकाल दिला आणि निवडणूक आयोगाला ही सगळी कागदपत्र जी आहेत ती तुम्ही पुरवली पाहिजेत असा आदेश दिला. नऊ डिसेंबरचा हा आदेश आहे आणि त्याच्यानंतर पुढच्या दहा दिवसामध्ये निवडणूक आयोगानं इतकी धावपळ केली आणि जो नियम की ज्या नियमाच्या अंतर्गत त्यांना ही कागदपत्र द्यायला लागणार होती तो नियमच बदलून टाकला. म्हणजे कमाल आहे बघा की हायकोर्ट देशाचं एक आदेश देतंय, त्या याचिकाकर्त्याची बाजू योग्य आहे असं म्हणतंय, त्याला C C T V footage द्यायला प्रॉब्लेम काय आहे असं हायकोर्ट म्हणतं, पण निवडणूक आयोग हायकोर्टाचा आदेश मानण्याच्या ऐवजी, देशामध्ये आपण अनेकदा असं म्हणतो की न्याय जो आहे तो कोर्टामध्ये होईल, कोर्ट जे म्हणेल त्याचं आम्ही पालन करू, पण इथं यांची मर्जी, यांचा मनमानी जी आहे ती इतकी वाढलेली आहे की हायकोर्टाच्या निकालानंतर सुद्धा ते स्वतःच्या नियमामध्ये बदल करतात आणि त्या व्यक्तीला कागदपत्र मिळू देत नाहीत. आता बघा तुम्ही ह्याच्यातली तुम्हाला क्रोनॉलॉजी जी आहे ती मी तारखांच्या नुसार सांगतो.
आणि याच्याबद्दलचं एक क्रेडिट जे आहे ते अरविंद गुणसेखर यांनी जी स्क्रोल वेबसाईटसाठी जी बातमी केलेली आहे त्याला दिलं गेलं पाहिजे, कारण ज्यावेळी हे बदल झाले होते तेव्हासुद्धा सगळ्यात प्रथम त्यांनी हा सगळा कारभार उजेडात आणला होता आणि त्याचा आता सहा महिन्यांनी एक फॉलोअप घेतला आहे की ज्याच्यामध्ये लक्षात येतं आहे की ती प्रक्रिया किती वेगात त्यावेळी निवडणूक आयोगाने केलेली होती. नऊ डिसेंबरला हायकोर्टानं निर्णय दिला. त्याच्यानंतर अगदी आठवडाभरामध्ये इलेक्शन कमिशननं या देशाच्या लॉ मिनिस्ट्रीला कंडक्ट ऑफ इलेक्शन रूल्स याच्यामध्ये बदल करण्यासाठी पत्र लिहिलं. किती? सतरा तारखेला. हे पत्र जे आहे ते युनियन लॉ मिनिस्ट्रीला मिळालं एकोणीस तारखेला. लगेचच लॉ मिनिस्ट्रीने एक बैठक बोलावली. किती तारखेला? वीस तारखेला. त्याच्यामध्ये काही इलेक्शन कमिशनची जी आधीची भाषा होती हे नियम बदलतानाची, त्याच्याबद्दल काही ऑब्जेक्शनसुद्धा याच्यामध्ये घेण्यात आले. पण जो रिवाइज्ड ड्राफ्ट आहे इलेक्शन कमिशनचा तो सुद्धा त्याच दिवशी मंजूर झाला आणि वीस तारखेलाच लॉ मिनिस्ट्रीनं हे पण सांगितलं की आम्ही याच्यातल्या बदलांना मंजुरी देतोय. इलेक्शन कमिशननं त्याच्यावरती लगेच कन्फर्मेशन दिलं आणि आता हे नोटिफिकेशन जे आहे ते तातडीनं काढा असं सुद्धा विनंती केली. लॉ मिनिस्ट्रीनं ते सगळी नोट फायनलाइज केली, अमेंडमेंट नोटिफिकेशन काढलं आणि ॲडिशनल सेक्रेटरी सेक्रेटरी या सगळ्या लेवलला ही सगळी प्रक्रिया एका दिवसामध्ये पार पडली आणि रात्री दहा वाजून तेवीस मिनिटांनी the amendment to conduct of election rule was notified. म्हणजे एखाद्या इतक्या निवडणूक आयोगाच्या महत्त्वाच्या बदलावरती चर्चा, त्याच्यावरचे ऑब्जेक्शन, त्याच्यामधल्या काही सुधारणा, त्या सुधारणांच्या वरती पुन्हा शिक्कामोर्तब आणि या सगळ्या नोटिफिकेशनचं फायनलायझेशन, त्याला अप्रुव्हल काढून सरकारी नोटिफिकेशन. धाप लागली मला हे सगळं सांगताना, पण ही सगळी प्रक्रिया जी आहे ती केवळ आणि केवळ अठ्ठेचाळीस तासामध्ये उरकली गेलेली आहे. त्यामुळं विचार करा, साधा प्रश्न याच्यातनं पडतो की ही इतकी धावपळ जी आहे ती इलेक्शन कमिशनला का करावीशी वाटली असेल. महाराष्ट्राच्या आधी हरियाणाची निवडणूक झालेली होती आणि तिथला निकाल सुद्धा आधी असं वाटत होतं की काँग्रेसचं सरकार येईल, पण तिथं सरकार आलं भाजपचं. तिथल्या निकालाबद्दल सुद्धा काही प्रश्न उपस्थित होते आणि म्हणून एक याचिकाकर्ते जे आहेत ते हायकोर्टामध्ये गेलेले होते. आता निवडणूक आयोगाची हा बदल करतानाची कारणं काय आहेत ते बघा. याचिकाकर्त्याला किंवा जनतेला ही अशा पद्धतीची सगळी कागदपत्र उपलब्ध करून देणं हे महत्त्वाचं नाही आहे असं आयोगाला वाटतंय. आयोगाचं म्हणणं असं आहे की जे रिटर्निंग ऑफिसर असतात ते पद जे आहे ते त्या निवडणुकीपुरतं असतं आणि निवडणुकीनंतर जर अशा याचिका होत राहिल्या आणि त्या आरोजना जर आपण अशा पद्धतीनं जाब विचारत राहिलो, त्यांच्याकडनं कागदपत्र घेत राहिलो तर हा अशा पद्धतीचा एक अजागळ कारभार जो आहे तो होईल आणि म्हणून ती कागदपत्र देणं बंधनकारक नाही. दुसरीकडं C C T V footage न देण्यासंदर्भातली कारणं सांगितली जात आहेत की जम्मू काश्मीर आणि छत्तीसगड, झारखंडसारख्या नक्षलग्रस्त भागामध्ये अशा पद्धतीनं फुटेज देणं हे एक प्रकारे देशाच्या सुरक्षेसाठी धोका आहे, कारण अतिरेक्यांना सगळी कार्यवाही कशा पद्धतीनं बंदोबस्त असतो हे कळू शकेल आणि म्हणून हा अधिकार जो आहे तो नाकारला जातोय. काही गोष्टी ज्या आहेत त्या उमेदवारांना जे स्वतः त्या निवडणूक प्रक्रियेमध्ये सहभागी असतात त्यांच्यासाठी उपलब्ध आहेतच आणि त्यामुळं जनतेला अशा पद्धतीनं स्वतंत्रपणे काही गोष्टी देण्याचा आम्हाला म्हणजे देण्याची बाध्यता नाही आहे असा बदल निवडणूक आयोगानं केलेला आहे. आणि तो बदल जर तुम्हाला नेमक्या शब्दामध्ये सांगायचा तर तो नेमका कसा झालेला आहे हे पण मी तुम्हाला सांगतो. Rule ninety three two oblique A of the nineteen sixty one conduct of election rules याच्यामध्ये आधी काय म्हटलेलं होतं, all other papers relating to the election shall be open to public inspection. आणि त्याच्यामध्ये बदल करून आता असं म्हटलेलं आहे, all other papers as specified in these rules relating to the election shall be open to public inspection. म्हणजे ऑल अदर पेपर्स असं जे आधी होतं की सगळे पेपर जे आहेत ते पब्लिकसाठी ओपन असतील इन्स्पेक्शनला, त्याच्याऐवजी जे आम्ही स्पेसिफाय करतो आहे तेवढेच कागद किंवा तेवढीच कागदपत्र उपलब्ध असतील. आणि याच्याबद्दल कारणं काय दिली जात आहेत तर म्हणे या नियमामध्ये केवळ इलेक्शन पेपर असं म्हटलेलं होतं आणि इलेक्शन पेपर आणि डॉक्युमेंटमध्ये स्पेसिफिकली इलेक्ट्रॉनिक रेकॉर्डचा उल्लेख नव्हता आणि त्यामुळं हे कन्फ्युजन दूर करण्यासाठी इलेक्ट्रॉनिक रेकॉर्ड जे आहे ते खूप संवेदनशील असतं आणि ते जनतेला त्याचं काय करायचं आहे असं म्हणून हा बदल जो आहे तो करण्यात आलेला आहे. आणि त्याच्यासाठी मी जसं सांगितलं की सिक्युरिटीचं कारणसुद्धा देण्यात आलेलं आहे. त्यामुळं जे निवडणूक आयोग महाराष्ट्राच्या निकालाबद्दलची इतर अजून काही उत्तरं गेल्या सात आठ महिन्यांपासून देत नाहीये, त्या निवडणूक आयोगानं आपल्या नियमांमधला एक बदल इतक्या वेगवान पद्धतीनं केलेला आहे आणि त्याच्यासाठी सगळी प्रक्रिया कशी वेगानं काम करत होती हे पण तुमच्या लक्षात आलं असेल. त्यामुळं आता या सगळ्या प्रोसेसला एक कायदेशीर आव्हान देणं सुप्रीम कोर्टामध्ये आवश्यक आहे. काँग्रेसनं त्यावेळी ही भाषा केलेली पण होती, पण खरोखर सुप्रीम कोर्टामध्ये त्याच्यामध्ये काही बदल होईल का हे आपल्याला बघावं लागलं. पण अशा पद्धतीनं थेट हायकोर्टाच्या निकालानंतर सुद्धा बदल करण्याची धमक जी आहे ती निवडणूक आयोग दाखवते. विचार करा, महाराष्ट्राच्या निकालानंतर ज्यावेळी राहुल गांधी, संजय राऊत आणि सुप्रिया सुळेंनी निवडणूक आयोगाच्या बद्दल एक पत्रकार परिषद घेतली आणि सगळ्या प्रश्नांना उपस्थित केलं, तेव्हा ती पत्रकार परिषद होत असताना निवडणूक आयोग म्हणत होतं की हे सगळे आरोप चुकीचे आहेत आणि आम्ही लवकरच एक फॅक्टशीट याच्याबद्दलची एक सविस्तरपणे रिलीज करू. तेव्हा त्यांनी म्हटलेलं गेल्या तीन चार महिन्यामध्ये अजून त्याच्यावरती कुठलंही उत्तर निवडणूक आयोग देऊ शकलं नाही. आता राहुल गांधींनी म्हटल्यानंतर दोन हजार नऊ पासूनच्या सगळ्या याद्या देऊ असं आयोग म्हणतंय, पण अजूनही C C T V footage आणि इतर गोष्टींची मात्र टाळाटाळ केली जाते. त्यामुळं निवडणूक ही प्रक्रिया खरं तर जनतेसाठी असते, ती जनतेसाठी जास्त पारदर्शक होणं आवश्यक आहे, पण त्याच्याऐवजी त्याच्यामध्ये असे सोयीस्कर बदल जे आहेत ते होत आहेत. आणि म्हणून निवडणूक आयोगाला ही अशी लपवालपवी करण्याची भीती नेमकी का वाटत असावी? एकीकडे आपण असं म्हणतो की कारभार जो आहे तो प्रशासनाचा स्वच्छ असला पाहिजे, जनतेसाठी सगळ्या गोष्टी खुल्या असल्या पाहिजेत आणि ज्या गोष्टींमध्ये तुम्हाला भीती नसते त्या गोष्टी लपवण्याचं काय कारण असतं? म्हणजे ज्यावेळी विरोधकांच्यावरती ईडीची कारवाई होते तेव्हा अशाच पद्धतीनं भाजपवाले उत्तर देत असतात की कर नाही त्याला डर कशाला, जर तुम्ही काही केलंच नाही तर चौकशीला सामोरं जा. तर तोच न्याय इथं का लागू होत नाहीये? जर निवडणूक आयोगाला कशाची भीतीच वाटत नाही, त्यांनी काही चुकीचं केलं नाहीये, तर जनतेनं कुठलीही कागदपत्र मागू द्यात ना, ती पुरवायला तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? आणि देशभरामध्ये सगळी कागदपत्र मागितली जात नसतात. जिथं प्रॉब्लेम आहे, जिथं काही गोष्टी सामाजिक कार्यकर्ते ॲक्टिव्ह आहेत तेवढीच कागदपत्र मागितली जातात. या देशातली सगळी जनता म्हणजे आर टी आयचा कायदा झाल्यानंतर सुद्धा सगळ्या ऑफिसेसमध्ये प्रश्न विचारले जात नाहीत. त्यामुळं प्रश्नांची इतकी भीती आयोगाला इतकी का वाटते हा ह्याच्यातला मूळ प्रश्न आहे. आणि मी जसं म्हटलं, अवघ्या दहा दिवसामध्ये इतक्या तातडीनं नोटिफिकेशन काढून हा बदल केला गेला. त्यातही निवडणूक आयोगाला आधी जो बदल करायचा होता त्याच्यामध्ये स्टॅच्युटरी हा शब्दसुद्धा ते घालू बघत होते. जर तो शब्द आला असता तर मग इलेक्ट्रॉनिक रेकॉर्ड तर सोडाच, पण बाकीची कागदपत्र मिळणं सुद्धा अवघड झालं असतं. आणि म्हणून आधीचा जो एकोणीसशे एकसष्टचा रूल होता त्याच्यानुसार ई व्ही एम असेल किंवा सतरा एचा फॉर्म असेल याच्या व्यतिरिक्तची माहिती पब्लिकला ओपन होती, पण सतरा सी त्याच्यानंतर C C T V footage हे मागण्याचा अधिकार जो आहे, सतरा सी म्हणजे त्या त्या बूथवरती जे सगळं मतदान रेकॉर्ड केलं जातं त्याची माहिती असते. तर हा सतरा सीचा फॉर्म आणि C C T V footage जे आधीपर्यंत अगदी डिसेंबर महिन्यापर्यंत लोकांना मिळू शकत होतं, ज्या आधारे हायकोर्टानं निकाल दिलेला होता, तो मात्र निवडणूक आयोगानं आता बदललेला आहे आणि आता ही माहिती जनतेसाठी तरी उपलब्ध नसेल. त्यामुळं हा इतका महत्त्वाचा बदल इतक्या तातडीनं आणि संशयास्पद पद्धतीनं घेतला गेला आहे. हीच माहिती सगळी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा प्रयत्न होता.
स्वतंत्र पत्रकारितेच्या आमच्या या प्रयोगाला समर्थन म्हणून तुम्हाला शक्य तितकी मदत नक्की करा आणि हा व्हिडिओ अधिकाधिक लोकांच्यापर्यंत पोहोचवा ही नम्र विनंती. चॅनेल आपलं बघत राहा, त्याला सपोर्ट करत राहा. धन्यवाद.